सर्वांना मानाचा जय आदिवासी जोहार. उद्या शनिवारी 4 तारखेला आदिवासी उलगुलान मोर्चा हे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांच्या वतीनं केलेलं आहे, सर्व संघटनांच्या वतीनं केलेलं आहे. पण याचं नियोजन बिरसा ब्रिगेड जुन्नर तालुका आदिवासी विचार मंच हे करीत आहे. तरी उद्या शनिवारी सर्व आदिवासी बांधवांना आव्हान आहे की उद्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. सर्वच राजकीय पुढारी, सर्व समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. तरी आदिवासींवर येणारे अनेक संकटे आहेत. या मोर्चा काढायचा हेतू आहे की आदिवासींवर अनेक संकट आले आहेत, तर धनगर, बंजारा आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यांना आदिवासींमध्ये आरक्षण नको, यासाठी उद्याचा मोर्चा आहे. आदिवासींची जमीन भाडेतत्वावर देण्याचा जो निर्णय घेतला आहे महसूल मंत्री यांनी, तो मागे घ्यावा. कारण जल जंगल जमीन आमची आहे, याच्यासाठी आम्ही आवाज उठवलाच पाहिजे. यासाठी उद्याचा मोर्चा आहे. तरी अनेक प्रश्न आहे, शाळेमधले प्रश्न आहे. सेंटर किचन हे बंद झालं पाहिजे. आताच 2 दिवसापूर्वीची घटना आहे की आळ्या परत सापडल्या. मागं 5-6 महिन्यापूर्वी प्रत्येक शाळेमध्ये आळ्या सापडल्या होत्या, पण याच्याकडे कोणचं लक्षच गेलं नाही. आवाज दाबायचा प्रयत्न केला, यासाठी हा मोर्चा आहे. आणि जे जय वळवी आहे यांच्या हत्याकांड जे झालं आहे त्या आरोपींना फाशी द्यावी हाही हेतू आहे. तसेच सोनम वांगचूक यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठीही प्रयत्न आहे. हा मोर्चा सर्व समाज बांधव जुन्नर तालुका आयोजित केला आहे. याचं नियोजन आदिवासी विचार मंच आणि बिरसा ब्रिगेड करीत आहे. तरी मला हात जोडून विनंती आहे की या मोर्चामध्ये उद्या सकाळी 12 वाजेपर्यंत जुन्नरमध्ये सर्व समाज बांधवांनी यायचं आहे. जय जोहार, जय आदिवासी, जय बिरसा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.